आता थेट मुंबईमधल्या ठाकरे गटाच्या आंदोलनामध्ये जाऊयात, ज्या ठिकाणी मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर पोहोचलेले आहेत. ठाकरे गटाचं हे आंदोलन या ठिकाणी भारत पाकिस्तान सामन्याच्या विरोधामध्ये होतंय. ऋतिक गणकवार या ठिकाणी पोहोचलेले आहेत, माझे सहकारी आंदोलनासंदर्भातली माहिती देतात. ऋतिक, कोण कोण या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे आंदोलन करण्यासाठी?
नक्कीच आपण पाहतोय ठाकरे गटाकडून जो क्रिकेट आज खेळला जातोय भारत पाकिस्तान, त्या विरोधात कुठेतरी बंड पुकारण्यात आलेला आहे. आपण बघतोय की या ठिकाणी Arvind Sawant आहे, किशोरी पेडणेकर जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित झाल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत बोलण्यासाठी Arvind Sawant जे आहेत, तर काय सांगाल, आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे, पहलगाम हल्ला झालेला होता, त्यानंतर क्रिकेट खेळण्यात येतोय.
पहा, देश अतिशय एका संतापाची लाट देशामध्ये आहे. आजही देशाचे संरक्षण मंत्री, गृहमंत्री, पंतप्रधान सिंदूर ऑपरेशन थांबलेलं नाही असं म्हणतात. मग जर ऑपरेशन सिंदूर थांबलं नाही तर क्रिकेटचा खेळ कसा काय सुरू झाला? ज्यांनी आमच्या महिलांचं सौभाग्य लुटलं, उजाडलं, त्यांना विधवा केलं, त्यांच्यावर तुम्ही खेळताय. आणि हा जो काही प्रकार आहे तो इतका घृणास्पद आणि तिरस्करणीय आहे आणि चीड आणणारा आहे. त्यामुळे या संदर्भातलं आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख, यांनी काल पत्रकार परिषदेत त्याचं पूर्णपणे विशद केलेलं आहे. म्हणून आज मुंबईमध्ये अनेक ठिकाणी भागाभागात महिला कुंकू एकत्र करतील आणि माननीय मोदींना पाठवणार आहेत.
येस, आपल्यासोबत बोलण्यासाठी ताई देखील आहेत. तुम्ही ओटीचं हे केलेलं आहे, ते पाठवणार आहात, काय सांगाल?
आम्ही हे बघा, सिंदूर से प्यार खेल, ज्या पद्धतीने आमच्या पहलगाममध्ये, आपल्या देशाच्या पहलगाममध्ये ज्या पद्धतीने पाकिस्तानच्या अतिरेकी असं गृहराज्यमंत्री म्हणाले होते एका बाईटमध्ये, त्या पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी 27 लोकांचे जीव घेतले. स्वतःच्या बायकोच्या समोर, बायको आणि नवरा असताना त्या बायकोच्या समोर 7 दिवसाची लग्न झालेली आपला एक फौजी, त्याचा जीव घेतला. ती 26-27 वर्षाची मुलगी प्रचंड भेदरलेली होती, घाबरलेली होती. आणि त्यावेळेला लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी स्क्रिप्ट आली की सिंदूर सिंदूर से होली खेली गई, तो अभी खेल क्यों खेल रहे? हा खेळ तुम्ही आता का खेळताय पाकिस्तान बरोबर? त्या निषेधासाठी माझं कुंकू माझा देश आणि माझा सिंदूर हे आमच्या सगळ्या महिला आता सांगायला आलेल्या आहेत. याच्यामध्ये स्वतः खासदार Arvind Sawant आहेत, जे आमचे ज्येष्ठ आहेत, दगडूदादा सकपाळ जे आमदार होते, अजय चौधरी येत आहेत, सुनील शिंदे, सचिन भाऊ अहिर, स्वतः आदित्य ठाकरे साहेबांनी हा कार्यक्रम दिलाय. त्यामुळे उद्धवजी तर बोलतातच आहेत. हा निषेध देशामध्ये जे घडलं त्याचा इव्हेंट केलात आणि आता पाकिस्तानबरोबर खेळताय, हा त्याचा निषेध आहे.
भाजप टीका करत आहे की ज्यावेळेस पहलगाम हल्ला झाला होता Uddhav Thackeray लंडनमध्ये होते, पहलगाम हल्ला झाला त्यावेळेस Uddhav Thackeray लंडन मध्ये होते, ते भारतात आले नाही, अशा प्रकारची टीका करताय. नितेश राणे यांनी देखील आदित्य ठाकरेंवरती टीका केलेली आहे, बाईचा आवाज काढून दाखवला.
मुळात पहलगाम हल्ला होणार आहे हा भाजपला माहिती होता म्हणून ते थांबले होते का देशात जागेवर? पहलगाम हल्ला होणार आहे, तुम्ही जागेवर थांबा, असं त्यांना माहिती होतं का? अहो, जो सुट्टीचा वेळ होता, सगळ्या इलेक्शन झाल्यानंतर जर एक रिलॅक्स असतं, ते गेले होते, पण ते गेले म्हणून त्यांनी लक्ष नाही, त्यांनी सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना बाकीच्यांना आम्ही गेलो ना, जिथे जिथे मग डोंबिवली असेल, पनवेल असेल, आम्ही गेलो होतो. आमचे कार्यकर्ते बिनबुडाचे आरोप करणं हे भाजपाच्या भॉभॉ करणाऱ्या लोकांना माहिती आहे.
तो बॉक्स कुठे आपण नरेंद्र मोदी यांना पाठवणार आहात? आपण बघतोय की किशोरीताई पेडणेकर यांच्याकडून हे आंदोलन करण्यात येते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी आपण बघतोय कुंकू सौभाग्यवतीची ओटी जी आहे ती या ठिकाणी सप्रेम भेट करण्यात येणार आहे. या ठिकाणी आता आंदोलन थोड्याच वेळात सुरू होणार आहे. आपण बघतोय की ही या ठिकाणी ओटी जी आहे ती पाठवण्यात येणार आहे. काय सांगाल याबद्दल?
एका सुहासिनीच्या सुहागण जो औरत होतीये त्यांचा खिलवाड चाललाय आणि त्या खिलवाडाची खिलवाड करू नका याची किंमत फक्त त्या सुहागण किंवा सौभाग्यवती महिलेलाच कळू शकते आणि ती भावना आंतरिक यातना ते त्यांना पोचाव्या म्हणून पाठवतात.
धन्यवाद. एकंदरीत जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने ठाकरे गटाच्या महिला आहेत ते या ठिकाणी जमलेल्या असून आता थोड्याच वेळात हे आंदोलन सुरू होणार आहे.
निश्चित ऋतिक, धन्यवाद संपूर्ण या आढाव्यासंदर्भात या ठिकाणी कशा प्रकारे आंदोलन सुरू केलेलं आहे, काय काय मागण्या आहेत Uddhav Thackeray गटाच्या या मांडल्याबद्दल. तर इंडिया पाकिस्तान.